नमस्कार मंडळी, बुक रीडर्स टॉक्सच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. आपल्या बरोबर आहेत आज पुण्याच्या स्वातीताई, स्वाती कर्वे. त्या आपल्याशी एका नवीन पुस्तकाबद्दल बोलणार आहेत. नमस्कार स्वातीताई,
नमस्कार,
शो मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या पुस्तकांची ओळख करून देता, तर आज कोणत्या पुस्तकाबद्दल बोलणार आहात ते ऐकायला मी उत्सुक आहे.
आज मी अनिल खैरे यांच्या सोयरे वनचरे नावाच्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे.
बर.
वनचरे म्हणजे वन्य प्राण्यांच्या बद्दलच ते पुस्तक आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल खूप उत्सुकता वाटली. वन्य प्राण्यांच्या आधी त्याच्यामध्ये पक्ष्यांची पण माहिती आहे, कारण त्यांनी आधी पक्षालय सुरू केलं होतं त्यांच्याकडे. त्याच्या मुखपृष्ठावरनच त्याची कल्पना येते. म्हणजे रानाचा गर्द हिरवा रंग आणि त्याला एक पांढरी ह्याची पिंजऱ्याची असावी तशी एकच चौकट, त्याच्या एका कोपऱ्यावर बसलेला पक्षी आणि त्याच्या आत बाहेर डोकावणारे सगळे वन्य पक्षी, म्हणजे हे वन्य पशु, माकड, मगर, साप, अजगर, बिबटे, अस्वल वगैरे, साळींदर असे सगळे आहेत. तर ह्यांच्याबद्दल नक्की ह्याच्यात आपल्याला वाचायला मिळणार असं मला वाटलं. आणि हे कल्पक मुखपृष्ठ स्वप्नदीप क्रिएटिव्ह यांचं आहे. हे पुस्तक एकशे ब्याऐंशी पानांचं आणि दोनशे पन्नास रुपयांचं आहे. ते समकालीन प्रकाशननी प्रसिद्ध केले आणि ते दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यात, म्हणजे दीड एक वर्षापूर्वीच प्रसिद्ध झाले. अशी नवीन नवीन पुस्तकं वाचायला पण मला खूप आवडतं.
अरे वा. स्वातीताई, लेखकाविषयी सांगू शकाल थोडंसं?
अनिल खैरे यांची पहिली ओळख जर सांगायची झाली तर ते कुमार खैरे हे नाव अनेक लोकांनी ऐकलेलं असेल, की जे कात्रजचं सर्पोद्यान ज्यांनी तयार केलं आणि तिथे बहात्तर तास सापांच्या सान्निध्यात राहण्याचा विक्रम त्यांनी केला, ते निलीम कुमार खैरे बंधू. आणि त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांचे दोघांचेही छंद साप पकडणं, याचं धाडस करणं आणि लोकांना दाखवणं हा अगदी शाळेपासून होता. आणि अनिल खैरे हे तर त्याच्यामुळे प्रसिद्ध झाले शाळा कॉलेजमध्ये, साप पकडणं आणि प्राणी पक्षी जखमी झालेले आणले आणायचे, त्यांना बरं करायचं आणि त्यांना पुन्हा सोडून द्यायचं, याच्यासाठी ते गाजले होते. निलीम कुमार खैऱ्यांना साप चावला हाताला आणि त्या त्यांचा संपूर्ण हात तो काढून टाकावा लागला. माझी अशी कल्पना होती की मनगटापासूनचा वगैरे असेल, पण या सगळ्या काळामध्ये त्यांच्या सतत बरोबर राहणं, त्यांना धीर देणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यानंतर प्रयत्न करणं, अशा गोष्टी त्यांनी ज्या केल्या आहेत अनिल खैऱ्यांनी, त्या खूप कौतुकास्पद आहेत. आणि आणखी त्यांच्याविषयी जे सांगायचं झालं तर त्यांची जी ओळख या पुस्तकाच्या शेवटी करून दिलेली आहे ना, तर हे जरी एकमेव पुस्तक त्या लेखकाचं असलं तरी सुद्धा त्यांनी इतके लेख लिहिलेले आहेत, इतक्या वेगळ्या वेगळ्या जर्नल्समधनं शास्त्रीय अमेरिका, कॅनडा, सिंगापूर अशा ठिकाणी स्वीकारले गेले आहेत त्यांचे पेपर्स. त्याच्यानंतर त्यांचा खोलवर अभ्यास करण्याचा जो या पुस्तकामध्ये प्रवृत्ती पण आणि अभ्यास पण दिसतो, त्या सर्वावरून मला तर त्यांच्या नावाच्या मागे डॉक्टर लावायला हवं असंच वाटतं.
खरंय. स्वातीताई, पुस्तकाची रचना कशी आहे?
पुस्तकाची रचना म्हणजे छोटी छोटी प्रकरणं आहेत त्याच्यात, अडीच तीन पानांची, चार पानांची वगैरे, त्यामुळे पुस्तक वाचायला खूप सोपं पडतं. म्हणजे कुठेतरी आपण जर थांबलो तर काही फार लिंक तुटली वगैरे असं वाटत नाही, किंवा एखादा त्यांच्यातला अनुभव पचवायला सुद्धा आपल्याला वेळ मिळतो. तर हे पुस्तक तसं आत्मपरच म्हणायला हवं. त्यामुळे त्यांचे विचार, त्यांची जडणघडण, त्यांची मतं, त्यांच्या शिक्षणाची पार्श्वभूमी, घरातल्यांची पार्श्वभूमी, आर्थिक परिस्थिती अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येत गेल्या आहेत जशा जशा गरज पडतील तशा. आणि साधारण एकतीस प्रकरणं त्यांच्या त्या पुस्तकामध्ये आहेत. त्यातली पहिली सहा प्रकरणं ही सापांविषयी आहेत. त्याच्यानंतर बिबट्यांसंदर्भातली पाच, माकडांचे हल्ले आणि माकडांना पकडणं या सगळ्या संदर्भातली चार, त्याच्यानंतर मगरीची आणि बेडकांची सुद्धा दोन प्रकरणं ह्याच्यामध्ये आहेत. आणि त्यांच्या सहकार्यांच्या बद्दल म्हणजे जरी त्यांचे मित्र, डॉक्टर हे नेहमी वेळोवेळी त्यांच्याकडे येत असणारे लोक यांच्याबद्दल त्या त्या ठिकाणी माहिती आली असली तरी सुद्धा शेवटी त्यांच्याबरोबर तिथे जे नोकरीसाठी म्हणून लागले लोक, अशा चार सहकाऱ्यांची अगदी अडीच तीन पानांची प्रत्येकी माहिती त्यांनी दिलेली आहे.
पुस्तक वाचताना तुम्हाला लक्षात राहिलेली वाक्य अशी कोणती तुम्हाला सांगता येतील का?
असं अगदी सिंगल वाक्यापेक्षा थोडं प्रसंगाच्या अनुषंगाने ते येईल, पण तरी त्यातलं एक पहिलं वाक्य म्हणजे की माणसाचा एखादा अवयव जर असा जायबंदी झाला, म्हणजे जसा यांचा नीलिमकुमार खैरे यांचा हात पूर्ण काढून टाकावा लागला, मग त्याला फॅन्टम लिंब असं म्हणतात, की तो जेव्हा अवयव दुसरा बसवलेला नसतो त्यावेळेला त्या माणसाला तो अवयव असल्याचा आभास होत राहतो आणि तो त्याचा त्या हाताने म्हणा पायाने आधार घ्यायला जातो आणि कुठेतरी पडणं, अपघात होणं अशा गोष्टी त्याच्यातून घडत जातात.
बर. हं.
त्यामुळे अशी जर माणसं आपल्या समोर आली तर आपण त्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात असं मला वाटतं, की त्यांच्याकडे लक्ष ठेवून असं काही होत नाहीये ना आपल्या आजूबाजूला ती असतील तर, असं बघून त्यांना आधार द्यायला जाणं. दुसरं म्हणजे जेव्हा ते पेपर लिहायला लागले आणि सिंगापूरला वाचनासाठी गेले तेव्हा तिथे त्यांच्या असं लक्षात आलं की तिथे आलेली खूप मोठी मोठी माणसं होती आणि म्हणजे ह्यांच्यावर नावांनी सुद्धा दबाव पडावा अशी ती माणसं होती. आणि त्या मानाने हे दोघं बरोबर गेलेले तरुण होते की एकाने लिहिला पेपर त्यांनी वाचायचा आणि दुसऱ्यांनी स्लाइड्स दाखवायच्या त्याच्या. तर आपल्या मोडक्या तोडक्या इंग्रजीतून ते म्हणजे मराठलेल्या इंग्रजीतून म्हणूया की त्यांना काही खूप इंग्रजी बोलायची सवय नव्हती, त्यांनी ते तिथे मांडला त्यांचा पेपर आणि अनुभव सगळं, किंवा संशोधन म्हणूया आपण. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की ते त्या लोकांनी तर खूप शांतपणे ऐकून घेतलंच, त्या लोकांचे अनुभव वेगळे होते, पण त्यांना असं वाटलं की हे जे करतायत हे सगळं खूप काहीतरी वेगळं आहे आणि हे खूप महत्वाचं पण आहे. तर म्हणजे त्यामुळे त्यांनी असं लिहिलंय की जरी अभ्यास करणाऱ्या माणसांनी ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की दुसऱ्या लोकांचे संशोधनं वाचली आणि त्यांचे निष्कर्ष तसेच्या तसे आपण कधी ते आंधळेपणाने स्वीकारू नाहीत, तर अभ्यास करणाऱ्या माणसांनी तरी ते शास्त्राच्या कसोटीवर घासून तपासून घ्यायला हवेत आणि आपले वेगळे निष्कर्ष काढायला हवेत. तर हे एक वाक्य खूप महत्वाचं होतं त्याच्यातलं. खवल्या मांजरासंबंधीचा एक अनुभव त्यांनी दिलाय की ते फार बघायला मिळत नाही. त्यांच्या सगळ्या आयुष्यात त्यांना एकच पाहायला मिळालं, कोणीतरी बोलावलं आणि टेबलाखाली बसलेलं होते, कोणाची चाहूल लागली की तोंड आणि शेपूट असं गुंडाळून घेतं स्वतःला आणि त्याचा एक फुटबॉल झाल्यासारखा अतिशय जड बॉल तयार होतो आणि त्याला दात नसतात, तर ते नखांनी तुम्हाला हे करतं, नख रोवतं तुमच्या अंगामध्ये. तर हे एक वेगळं त्याच्यामध्ये वाचायला मिळालं मला. पण हे सगळं वाचल्यानंतर मला असं लक्षात आलं की सगळे जे अनुभव असतात ना, की इतके वर्ष ह्या लोकांच्या ह्या प्राण्यांच्यात काम केलं तरी दरवेळेला काहीतरी नवीन शिकण्यासारखं असतं असं ते म्हणतात. पण सगळे अनुभव काही शिकण्यासारखे असतात असं मला वाटत नाही. तर काही अनुभव धडा घेण्यासारखे असतात, काही अनुभव करमणूक करणारे असतात आणि काही अनुभव सोडून देण्यासारखे सुद्धा असतात. तर एकदा काय झालं, त्यांची निकी माकडीण जी होती तर त्यांनी भुईमुगाच्या शेंगा आणल्या, ते तिला खायला द्यायला गेले. तर आपण खायचं तिला द्यायचं करता करता त्या थोड्या बाहेर पडत होत्या, पिंजऱ्याच्या आतमध्ये पडत होत्या, तर त्या घ्यायला ते खाली वाकले आणि त्यांनी असं लिहिलंय की माझ्या एकदम डोक्यापासून पायापर्यंत कळ गेली. तर नॉर्मली आपण कसं म्हणतो की पायाला इतकी जोरात ठेच लागली की पार डोक्यापर्यंत कळ गेली, तर तसं नाही झालं. मग तरी त्यातनं धडपडून उठून त्यांनी वरती पाहिलं तर त्या निकी माकडीच्या हातामध्ये यांच्या केसांचा पुंचका होता. म्हणजे त्यांना स्वतःला पण हाता हसावं की रडावं ते कळेना. आणि ते म्हणाले मी घरी गेलो तर माझ्या वेदनांची किंवा जखमेची चौकशी करण्यापेक्षा सगळेजण आधी हसायला लागले आणि तेव्हापासून मला टक्कल पडायला पण सुरुवात झाली. तर ते ह्याच्यातून शिकणार काय, त्या माणसा प्राण्यांच्या समोर वाकायचं नाही असं तर काही ते ठरवू शकत नाही. पण त्याच्या उलट त्यांना कदाचित कल्पना असेल पण त्यांच्या हातून चूक झाली म्हणा किंवा माहीतही नसेल की माकडीणीचं पिल्लू असतं तेव्हा त्या त्याच्या बाबतीत खूप अग्रेसिव्ह असतात किंवा कोणत्याही मादीचं.
हो.
तर तसं त्या निकी माकडीणीचं पिल्लू एका झाडावर बसलं होतं आणि बाकीच्या तिघी माकडीणी दुसऱ्या झाडावर बसल्या होत्या आणि हे खाली झाडण्याचं वगैरे काम करत होते. ते सगळ्या कामांमध्ये मदत करायचे जरी माणसं नेमलेली असली तरी. तर त्यांच्या हातात झाडू आणि काठी वगैरे असं सगळं बघितलं ते त्या दोन झाडांच्या मध्ये आल्यावर त्या निकी माकडीला वाटलं आता हा काहीतरी करतोय आपल्याला. म्हणजे एरवी तिचा खूप विश्वास असून सुद्धा तिने जी त्यांच्यावर झडप घातली आणि त्या तिघी माकडींनी त्यांच्यावर हल्ला केला जबरदस्त.
ते म्हणाले, मी कसाबसा ह्याच्यातून बचावलो, नर जर तिथे असता, त्यांचा आक्या नावाचा एक जबरदस्त त्या सगळ्यांचा लीडर होता, तो असता तर माझं काही खरं नव्हतं. तर म्हणजे हे मात्र कायमचं लक्षात ठेवण्यासारखं उदाहरण आहे त्यातलं.
स्वातीताई, आपण शहरांमध्ये राहणारी माणसं आहोत आणि तुम्ही हे एक वेगळं पुस्तक वाचलं, तर हे पुस्तक का आवडलं तुम्हाला? कारण हा खूप वेगळाच अनुभव आहे ना.
पुस्तक आवडण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला एरवी आपण झू किंवा अभयारण्य बघायला जातो तर आपल्याला त्यांच्याविषयी खूप आकर्षण असतं, त्या प्राण्यांच्या विषयी, म्हणूनच आपण जातो. तर हे पुस्तक असं नावावर म्हणजे मला कोणी सांगितलं नव्हतं त्याच्याविषयी, पण आमच्या ग्रंथालयाच्या यादीमध्ये ते येतं की ही नवीन पुस्तकं दाखल झालेली आहेत. त्या मुखपृष्ठावरनं आणि नावावरूनच मला असं वाटलं की हे आपण वाचायलाच हवं म्हणून. त्या मुखपृष्ठाबद्दल मी सुरुवातीला सांगितलंच आहे तुम्हाला. तर म्हणजे किमान यात माकडं, साप, अजगर वगैरे यांच्याविषयी माहिती नक्की मिळेल ह्याच्यात अशी खात्री वाटली. आणि नुसतं तेवढंच नाही तर त्यांच्या त्यांचे धाडसी प्रसंग, त्यांच्या प्रजननाचा काळ, त्याच्यानंतर त्यांच्या सवयी, खाणंपिणं या संबंधीची पण भरपूर माहिती त्याच्यामध्ये आहे. आणि त्यातलं काही सगळं आपल्या लक्षात राहतं असं नाही, पण जेव्हापासून गेली दहा वर्ष आम्ही शेतावर राहतो आहोत तेव्हापासून एक सापांबद्दलची माहिती सतत मिळवत राहणं, प्राण्यांच्या पासून, वन्य प्राण्यांपासून कशी सावधगिरी बाळगावी ह्याच्याबद्दल कुठे काही मिळतंय का, हे एक मी सतत वाचत असते, म्हणून मला हे पुस्तक फार आवडलं.
आणि वा, छान. या पद्धतीची आणखी कोणती पुस्तकं तुम्ही वाचली आहेत किंवा तुम्हाला माहिती आहेत?
माझ्या ग्रंथालयातल्या मैत्रिणी सुद्धा मला अशी पुस्तकं मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न करतात. अक्षर स्पर्श हे माझं ग्रंथालय आहे आणि त्याच्यातून मला दुर्मिळ पुस्तकं बहुतेक सगळी मिळत असतात. मी वाचलेत पाच सहा पुस्तकं तर मी वाचलेलीच आहेत, पण ती आत्ता मला सगळी तुम्हाला दाखवायला मिळाली नाहीत. हे सोयरे वनचरे पुस्तक आत्ता आहे माझ्या हातामध्ये, पण बाकीची जी पुस्तकं आहेत ती एक कुंटे यांचं रानरेड्यावरचं पुस्तक, हे धाडसांनी भरलेलं पुस्तक आहे, त्यांचंही ते एकुलतं एकच पुस्तक आहे, पण खूप छान पुस्तक आहे. त्याच्यानंतर सल डॉक्टर सलीम अली हे जरी पक्षीतज्ञ असले तरी पक्ष्यांसंबंधीची त्यांची निरीक्षणं आणि त्यांचा अभ्यास हे खूप वाचण्यासारखं आहे. आणि तसंच भारतीय पक्षी म्हणून सुद्धा त्यांचं एक पुस्तक आहे. नंतर एक पूर्णपात्री नावाचे डॉक्टर होते, ते आता पुस्तक त्यांचं ते बरंच पंचवीस तीस वर्षांपूर्वीचं तरी आहे, म्हणजे तेही मला आता परत दिसलं नाही. खूप छोटं पुस्तक आहे. त्यांनी किमान दोन वाघ त्यांच्या घरात पाळलेले होते. साताऱ्याकडचे वगैरे डॉक्टर होते ते, आणि ते बराच काळ ते वाघ त्यांच्या घरात होते. त्यामुळे त्यांच्याबद्दलचे ही सगळी निरीक्षणं आणि अनुभव त्याच्यामध्ये नोंदलेले आहेत, ते खूप इंटरेस्टिंग आहेत. आणि नंतर मात्र असा कायदा आला की त्या प्राण्यांना तुम्ही घरामध्ये नाही पाळू शकत, तेव्हा त्यांना ते सोडून द्यावे लागले आणि म्हणजे त्यांची जरा निराशा झाली त्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की प्रकाश आमट्यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा म्हणजे आदिवासी लोक ह्या त्यांच्याकडे जखमी प्राणी वगैरे पक्षी आणून सोडायचे, त्यांना बरं करायचं आणि त्यांना सोडून द्यायचं, असं ते काम करायचे. आणि त्याचबरोबर थोडंसं त्या आदिवासी लोकांची शिकारीची सवय कमी करणं, त्यांना झाडं भाज्या लावायला शिकवून त्यातनं उत्पन्न काढायला शिकवणं वगैरे हेही प्रकार त्यांनी केले. तर तेही थोडं त्या प्रकारातलं पुस्तक आहे. एवढी पुस्तकं मला माहिती आहेत, म्हणजे ह्याच्यापेक्षाही अजून असतील. या लेखकाच्या लिहिण्यामध्ये असं आलंय की अस्वलांशी माझा संबंध दरवेशी आणि संग्रहालयात येणारा अस्वल याच्या आधी एवढाच फक्त आला होता की अस्वल नावाचं एक पुस्तक मी खूप पूर्वी दुर्गाताई भागवतांचं वाचलेलं होतं. तर हे पुस्तक खूप जुनं म्हणजे अडुसष्ट सालचं पुस्तक आहे. मी ते मुद्दाम आणून वाचलं. त्याच्यामुळे ह्या पुस्तकामधली माहिती जी आहे ती सर्वसामान्य माणसांपेक्षा अभ्यासू लोकांना जास्त उपयोगी आहे असं मला वाटलं, कारण त्याच्यामध्ये विविध भाषांमध्ये विविध प्रांतांमध्ये अस्वलाला काय म्हणतात, त्यांची नावं कशी ठेवली जातात, ती कशावरून पडली आहेत, नंतर ठिकठिकाणी निरनिराळ्या हवामानामध्ये अस्वलांचे रंग, त्यांचे आकार, लहान मोठे आकार, त्यांच्या अंगावरच्या जन्मखुणा, त्यांचे विणीचे सीझन, अस्वलांच्यावरून तयार झालेल्या म्हणी, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि अस्वलांचे आणि माणसांचे असलेले संबंध सुद्धा बरं का, हे एक फार वेगळा प्रकार आहे हा. म्हणजे हे पुस्तकही लहान मुलांनी वाचण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. ते अभ्यासू लोकांनीच अभ्यास करण्यासाठीच ते वाचलं तर ठीक आहे, म्हणजे बाकी आपल्याला त्याच्यामध्ये फारसा रसही वाटत नाही. तर अशा अनेक गोष्टी त्याच्यात आलेल्या आहेत. आणि त्या जरी फार काळ अस्वलांच्या सहवासात राहिल्या नसल्या तरी त्यांनी निरीक्षण मात्र खूप केलेत. आणि त्यांनी म्हटलंय की प्राण्यांच्या संदर्भातली माझी मालिका करायची त्याच्यातलं हे सर्वात पहिलं पुस्तक. पण आता ही पुढची आवृत्ती असून सुद्धा त्याच्यामध्ये त्यांचं आणखी कुठलं पुस्तक प्रसिद्ध झालंय असं मात्र दिसत नाही. हे एकच पुस्तक आहे त्यांचं असं वाटतं प्राण्यांवरचं.
बरोबर.
हो.
वाचताना तुम्हाला काही खटकलं का या पुस्तकामध्ये?
तसं खरं म्हणजे या पुस्तकामध्ये कोणाला काही खटकेल असं मला फार वाटत नाही. खूप छान पुस्तक आहे. पण मला एक खूप गोष्ट महत्वाची पण वाटली आणि त्यामुळे ती खटकली की त्यांनी त्यांच्या परदेशातल्या म्हणजे लंडनच्या ट्रेनिंगसाठी जाण्याची तयारी जवळजवळ त्यांना वर्षभर वेळ मिळाला असून कागदपत्र गोळा करणं, पैशांची सोय करणं ह्याच्यासाठी तेवढा सगळा वेळ त्यांना लागला. त्याची सविस्तर माहिती त्यांनी दिली आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर तिथल्या लोकांचे जे त्यांना अनुभव आले किंवा ज्या ज्या प्रकारचे कोर्स त्यांनी केले त्या लोकांचा यांना लळा लागला, प्राण्यांचा लागला, तर असं वाटतं ना की ह्या सगळ्या काळाला किती वेळ लागला असेल, किती काळ तुम्ही एकेका ठिकाणी काम केलं, कोणत्या पशूंच्या किंवा प्राण्यांच्या सहवासात किती काळ राहिला, तर त्याचा उल्लेख ह्याच्यात मात्र कुठेही येत नाही. आणि तो मला खूप महत्वाचा वाटला की ते परत कधी आले ह्याची तारीख कुठे नोंदलेली नाहीये. मग आल्या आल्या लगेच त्यांचं इथलं रुटीन बद्दलच सगळं सुरू झालंय. आणि दुसरं म्हणजे सुसर, सिंह ह्याच्याबद्दल त्याच्यात काहीच सापडत नाही. मला मगर आणि सुसरीमधला फरक काहीतरी ठळकपणाने समजावा असं वाटत होतं, ते त्याच्यात नाहीये. हत्तींबद्दलही नाही, म्हणजे पेशवे पार्कच्या उद्यानात सुद्धा खरं म्हणजे हत्ती होते पाळलेले, पण कदाचित त्यांच्या प्राणी संग्रहालयात अजून ते आले नसतील म्हणून त्यांना अनुभव कमी असेल, पण त्याबद्दलही फार काही आढळत नाही. एवढंच.
बरं. स्वातीताई, पुस्तकाची भाषा कशी आहे? म्हणजे ओघवती आहे का साहित्यिक आहे? कसं कशी वाटली?
साहित्यिक ओघवती आहे. त्यांनी जे जे केलं ते सहज सांगितल्यासारखं अगदी आहे, सोपी आहे, कुणालाही वाचण्यासारखं ते पुस्तक आहे. फक्त त्याच्यामध्ये जर काही त्यांच्या टर्म्स आल्या, काही वेगळे शब्द आले, त्यांची काही साधनं, त्यांची माहिती, असं तिथे आपल्याला अडखळायला होतं. पण त्याबद्दलही त्यांनी लगेचच्या लगेच तो शब्द काय आहे, कशासाठी वापरला जातो, ते साधन काय आहे, ते कसं तयार केलं जातं किंवा कसं वापरलं जातं, हे लगेचच्या लगेच त्यांनी तिथे एक्सप्लेन केलंय. म्हणजे सापाला पकडण्याची जी हुक्सची असते ती म्हणजे काय असते, त्याचं नेमकं काय अडकवायचं त्याच्या गळ्यामध्ये, किंवा वाघांसारख्या बिबट्यांसारख्या प्राण्यांना पकडण्यासाठी जे ट्रॅप लावलेले असतात ते कसे असतात, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं, किती वाट बघावी लागते. म्हणजे एकंदर ह्याच्यात मला असं वाटलं की कमीत कमी दोन दोन दिवस तर हे लोक लावतातच, म्हणजे हे प्राणी ते तेवढा वेळ ते आपल्याला नाहीच सापडत, म्हणजे खूप पेशन्स त्याच्यासाठी ठेवावा लागतो. आणि त्यांच्या संग्रहालयामध्ये जे त्यांनी पिंजरे बांधले त्यांचे, त्याच्याबद्दलची पण माहिती त्यांनी छान दिली आहे की त्यातला आतला पिंजरा, बाहेरचा पिंजरा, मगरींसाठी तयार केलेली पॉन्ड्स, ह्याच्याबद्दलची पण छान माहिती त्याच्यामध्ये त्यांनी दिली आहे की ते आम्ही त्यांना आत कसं घालवतो, खायला कसं ठेवतो, मग तो कसं उचलला जातो, त्याच्यात कधी कधी कशी गफलत होते, मार्ग काढतात, पटकन चपळाई करतात, असं सगळं खूप छान त्यांनी लिहिलंय. त्यामुळे ते सगळ्यांनी नक्की वाचावं असं मला वाटतं.
खरंय, तुम्ही इतकं छान सांगितलंय की हे पुस्तक नक्की वाचायला पाहिजे सगळ्यांनी असं वाटतंय.
हो, नक्की वाचावं.
स्वातीताई, तुम्ही एक छान पुस्तक आमच्या समोर घेऊन आलात त्याबद्दल धन्यवाद. तर स्वातीताई, पुन्हा भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तुम्ही एका नवीन पुस्तकाबद्दल आम्हाला माहिती द्याल.
ललिताताई, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सगळ्या वाचकांना पण माझा नमस्कार. तुम्ही मला वारंवार इथे बोलवता त्यामुळे मला खूप छान संधी मिळते आणि मी वाचलेल्या लोकांना सांगायला मला आवडतं.
नमस्कार. आणि आम्हाला ऐकायलाही आवडतं. तर मंडळी, स्वातीताईंबरोबरच्या गप्पांमध्ये तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बघत रहा लँग्वेज टॉक्स. धन्यवाद.